खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमध्ये ज्या विविध प्रकारच्या सतरा समित्या कार्य करतात, आता या सतरा समित्यांचं कार्य पाच महत्त्वाच्या समित्यांच्या माध्यमातून चालणार आहे. या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भातली महत्त्वाची अशी माहिती जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण खाजगी अनुदानित शाळांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करण्याच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला महत्त्वाचे आहेत ते सतरा संदर्भ आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. सद्यस्थितीत खाजगी अनुदानित शाळा स्तरावर विविध प्रकारच्या सतरा समित्या कार्यरत आहेत. त्या कोणत्या आहेत त्या आपण या स्क्रीनवर पाहू शकता. या अनुषंगाने आता आपण शासन निर्णय काय आहे ते थोडक्यामध्ये जाणून घेऊया. शासन निर्णय क्रमांक संकीर्ण एक हजार एकशे पंचवीस ऑब्लिक प्रक्र दोनशे एक्कावन्न ऑब्लिक पंचवीस एस एम एक दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस अन्वये शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण केलेले आहे. त्याप्रमाणे या शासन निर्णयाद्वारे खाजगी अनुदानित शाळांच्या शाळा स्तरावर स्थापन केलेल्या समित्यांचे विलीनीकरण खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. पहिली समिती आहे ती शाळा व्यवस्थापन समिती. या समितीमध्ये समाविष्ट अथवा विलीन करावयाच्या समित्या कोणत्या आहेत त्या आपण जाणून घेऊया. माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, पालक शिक्षक संघ कार्यकारी समिती, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू सनियंत्रण समिती आणि स्क्वॅप स्वयंमूल्यांकन समिती या सात महत्त्वाच्या समित्या या आता शाळा व्यवस्थापन समितीमध्ये विलीन झालेल्या आहेत. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीमध्ये विद्यार्थी सुरक्षा समिती, तक्रार पेटी समिती, परिवहन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती आणि शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती या समित्यांचा समावेश असेल. तिसरी समिती आहे ती शाळा समिती. या समितीमध्ये विद्या परिषद आणि समिती यांचा उल्लेख असणार आहे. समाविष्ट विलीन करण्यात येत असलेल्या समित्यांचे कामकाज सदर समित्या ज्या समितीमध्ये विलीन करण्यात येत आहे त्या समितीवर सोपविण्यात येत आहे.
ज्या खाजगी अनुदानित शाळेत विना अनुदानित स्वयं अर्थसहाय्यित वर्ग अथवा तुकड्या असतील तेथे पालक शिक्षक संघ व पालक शिक्षक संघ कार्यकारी समिती स्थापन करणे बंधनकारक राहील. यापुढे शाळा स्तरावर आवश्यक समित्या पुढीलप्रमाणे असणार आहेत. एक शाळा व्यवस्थापन समिती, दुसरी आहे सखी सावित्री समिती, तिसरी समिती आहे महिला तक्रार निवारण समिती, अंतर्गत तक्रार समिती, चौथी समिती आहे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती आणि पाचवी समिती आहे ती शाळा समिती. आता या ठिकाणी काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे, तीही आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेऊया. शाळा व्यवस्थापन समितीच्या अनुषंगाने बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम एकवीस व महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरा मधील नियम तेरा मध्ये नमूद केल्याप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीची रचना व कार्य राहील. तथापि उपरोक्तप्रमाणे सहा समित्यांचे शाळा व्यवस्थापन समितीमध्ये विलिनीकरण केल्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीची रचना व कार्य पुढीलप्रमाणे असेल. या ठिकाणी आपण शाळा व्यवस्थापन समितीची रचना जाणून घेऊया. सदर समिती किमान बारा ते सोळा लोकांची असेल, सदस्य सचिव वगळून. यापैकी किमान पंच्याहत्तर टक्के सदस्य बालकांचे आई वडील पालक यामधून असतील. पालक सदस्यांची निवड पालक सभेतून करण्यात येईल. उपेक्षित गटातील व दुर्बल घटकातील बालकांच्या माता-पित्यांना प्रमाणशीर प्रतिनिधित्व देण्यात येईल. साधारणपणे पालक सदस्यांची निवड करताना प्रत्येक इयत्तेतील बालकांच्या पालकांना प्रतिनिधित्व मिळेल याबाबत खबरदारी सदस्य सचिवांची घ्यावी. उर्वरित पंचवीस टक्के सदस्य पुढील व्यक्तींपैकी असतील. स्थानिक प्राधिकरणाचे निवडून आलेले प्रतिनिधी एक, शाळेच्या शिक्षकांमधून शिक्षकांनी निवडलेले शिक्षक एक, पालकांना पालकसभेत निवडलेले स्थानिक शिक्षणतज्ज्ञ बालविकास तज्ज्ञ एक. सदर समितीच्या अध्यक्षपदी शाळा व्यवस्थापनाचा प्रतिनिधी असेल. शाळेचे मुख्याध्यापक प्रभारी या समितीचे पदसिद्ध सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. या समितीतील एकूण सदस्यांपैकी पन्नास टक्के सदस्य महिला राहतील. सदर समितीची दरमहा बैठक होईल आणि सदर समिती दर दोन वर्षांनी पुनर्गठित करण्यात येईल. शाळा व्यवस्थापन समितीचं कार्य काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. त्यानंतर आपण जाणून घेऊया सखी सावित्री समितीच्या अनुषंगाने. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस ऑब्लिक प्रक्र एकोणचाळीस एस डी चार दिनांक दहा तीन दोन हजार बावीस अन्वये सखी सावित्री समितीची रचना व कार्य राहतील.
महिला तक्रार निवारण समिती अंतर्गत तक्रार समिती, महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक म क चौ दोन हजार सहा ऑब्लिक प्रक्र पंधरा ऑब्लिक म क क दिनांक एकोणवीस नऊ दोन हजार सहा व महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक म क चौ दोन हजार तेरा ऑब्लिक प्रक्र त्रेसष्ट ऑब्लिक म क क दिनांक एकोणवीस सहा दोन हजार चौदा व महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक म क चौ दोन हजार चौदा ऑब्लिक प्रक्र त्रेसष्ट ऑब्लिक म क क दिनांक अकरा नऊ चौदा अन्वये सदर समितीची रचना व कार्य राहतील. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती कशी असेल ते आपण जाणून घेऊया. इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीचे वर्ग यापैकी वर्ग असलेल्या शाळांसाठी विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची स्थापना करणे बंधनकारक आहे. सदर समिती बारा ते सोळा सदस्यांची राहील. सदस्य सचिव व नियम निमंत्रित सदस्य वगळता. रचना जाणून घेऊया. अध्यक्ष कसा आहे? शाळा व्यवस्थापन प्रतिनिधी हा अध्यक्ष असेल. स्थानिक प्राधिकरणाचे निवडून आलेले प्रतिनिधी एक, शाळेच्या शिक्षकांमधून निवडलेले शिक्षक एक, स्थानिक शिक्षण तज्ज्ञ, बालविकास तज्ज्ञ, समुपदेशक, आरोग्य सेविका, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पोलीस पाटील, डॉक्टर, वकील, माजी विद्यार्थी, पालक, व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती, मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी शिक्षण अशा प्रकारे या समितीची रचना असेल. निमंत्रित सदस्य म्हणून संबंधित क्षेत्राचा वाहतूक निरीक्षक, पोलीस निरीक्षक आणि बस कंत्राटदाराचा प्रतिनिधी असेल. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती या समितीचे नेमकं काय काम आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीचे कार्य हे या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर दिसते आहे. त्यानंतर आहे ती शाळा समिती. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली अनुसार शाळा समितीची रचना व कार्य राहतील. तसेच विद्या समितीची कामेही शाळा समिती करेल. समितीच्या सदस्यांना प्रवास भत्ता, दैनिक भत्ता अथवा बैठक भत्ता अनुज्ञेय असणार नाही. उपरोक्त पाच समितीबाबत आवश्यक ते प्रशिक्षण व मार्गदर्शन करण्याची जबाबदारी संबंधित प्राधिकरणाची राहील. या समित्यांच्या बैठका शनिवारी सकाळ सत्रात आयोजित कराव्या. यापुढे राज्यात नवीन शैक्षणिक उपक्रम किंवा योजना सुरू झाल्यास त्यासाठी शाळा स्तरावर नवीन समिती स्थापन करण्यात येऊ नये. त्याबाबतची कार्यवाही शाळा व्यवस्थापन समितीमार्फत अथवा विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीमार्फत करण्यात यावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून जर तो आपल्याला व्यवस्थितपणे वाचावयाचा असेल तर तो आपण संकेतांकाच्या सहाय्यानं डाउनलोड करून घेऊ शकता.
यापुढे राज्यातल्या खाजगी अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमध्ये पाच महत्त्वाच्या समित्या हे कार्य करणार आहे आणि त्या अनुषंगाने हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.